आपण आज anda masala बनवणार आहे आणि anda masala म्हटलं की सर्वांनाच खूप आवडतो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. सकाळी नाश्त्यासाठी काय काय मध्ये आपण काय बनवावं काय नाही असं वाटतं की नाही, त्यावेळेस आपण पटकन चार पाच अंडे उकडून आणि ही अंडा मसाल्याची भाजी घरात बनवू शकतो आणि रेस्टॉ रेस्टॉरंटसारखी लागते, रेस्टॉरंटमध्ये बनवले जातात. वाटण तयार करण्यासाठी आपण दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण आणि अद्रक आणि दोन टोमॅटो पिकलेले कापून घेतले. याची पण वाटण करून घ्यायचं, बारीक अशी पेस्ट करून घ्यायची याचीवाली आपल्याला. अशी छानपैकी पेस्ट करून घेतली. या प्रकारे पेस्ट करून घ्यायची आपल्याला. गॅसवरती मी आता कढई ठेवली, त्यात आपण एक दोन चमचे तेल टाकून घेऊ. तेल आपलं गरम झालंय. या प्रकारे आपण तेल आजूबाजूने पसरून घ्यायचं. हे उकडलेले अंडे त्यांचे असे छानपैकी काप करून घेतले, ते आपण या त्याला सोडून घ्यायचे. एक ते दोन मिनटं फक्त आपण याला तेलामध्ये तळून घ्यायचे फक्त. हे तव्यामध्ये केलं तरी चालत, तुमच्याकडे कमी करायचं असलं तर तव्यात केलं तरी चालत. याच्यावरती आता लाल मिरची थोडी थोडी टाकून घ्यायची आहे, थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचं आणि चिमूटभर हळद घालून घ्यायची. आता हे छानपैकी खालवर करत परतून घ्यायची आहे. अंड्याची त्यामुळे टेस्ट छान येते. अगदी दोन मिनिटांसाठी आपण हे छानपैकी परतून घेणार आहे. आपले अंडे छानपैकी आता परतले गेले, त्याप्रमाणेच आपण एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचे आहे आणि आपण हे काढून घेऊ. मी आता गॅस बंद करते. मी अंडे मी एका ताटामध्ये काढून घेतले, एक ते दोन मिनिटं परतून घेतले आणि आता आपण मसाल्याची तयारी करू. आपण आता अंडे काढून घेतले आणि याकडे थोडंसं तेल आहे, त्यातच आपण थोडं तेल वाढून घेऊ. दोन ते तीन चमचे आपण तेल घालून घ्यायचं आहे. आता हे तेल आपण गरम होऊन देऊ. तेल आपलं गरम झालंय, त्यात मी एक बारीक कापलेला कांदा टाकून घेणार आहे आणि छानपैकी फ्राय होऊन द्यायचं त्याला.
अंडा मसाल्यासाठी आपल्याला चांगला कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे, व्यवस्थित रंग बदलून द्यायचा त्याचा. आपला कांदा आता छानपैकी मोसर झालाय आणि रंग पण बदलायला लागलाय. आपण काहीतरी अजून थोडा कलर बदलून देऊ त्याचावाला, म्हणजे त्याची टेस्ट पण छान येते. आपला कांदा छानपैकी सोनेरी रंगावरती आला आहे. त्यात आपण ही पेस्ट टाकून घेणार आहे, मगाशी तयार केली ती. हा anda masala खायला खूप टेस्टी लागतो आणि सकाळीच आपल्याला वेळ नसतो तर हा पटकन होतो, त्यामुळे आपण नाश्त्यासाठी पटकन तयार करून आपल्या घरात माणसांना मुलांना आपण देऊ शकतो आणि ही रेसिपी मुलांना खूप आवडते, त्यामुळे तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आता आपण ही पेस्ट टाकली, छानपैकी परतून घेऊ. आता आपली मसाल्याची पेस्ट अगदी छानपैकी परतल्या गेली आहे आणि कडानं तेल पण सोडलंय. त्यात आपण आता काही पावडर मसाले टाकून घेऊ. एक चमचाभर लाल मिरची घालून घ्यायची आहे, एक चमचा गरम मसाला, छोटा चमचा एक हळद, धना पावडर. हे मसाले आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे छान परतून घ्यायचे आपल्याला. यात आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहे, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. याने मसाले छानपैकी परतले जातात आणि टेस्ट पण छान येते. आता व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे आपल्याला. आपले मसाले अगदी व्यवस्थित परतले गेले आणि मसाल्यांना तेल पण सोडले. त्यात आता आपण थोडं पाणी परत घालून घ्यायचे. थोडं पाणी घालायचे आपल्याला, छानपैकी ग्रेव्ही टाईप आपल्याला करायचं आहे. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे पाच मिनिटं आपल्याला छान होऊन द्यायचं आहे. यात थोडंसं आपण मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडं टाकायचं कारण आपण अंड्याला पण टाकलं होतं मीठ. बघा आपली मसाल्याची ग्रेव्ही अगदी छान झाली आहे. अजून दोन एक मिनटं ग्रेव्ही आपण होऊन देऊ. बघा आपल्या मसाल्याला किती छानपैकी तरी पण आली आहे आणि या प्रकारेच आपल्याला होऊन द्यायचं आहे. अंडा मसाल्यासाठी आपण अशीच ग्रेव्ही बनवायची आहे. आता आपण त्यात अंडे टाकून घेऊ. अंडे टाकताना गॅस कमी करायचा आहे आणि अंडे आपल्याला असे त्यात टाकून घ्यायचे.
आणि दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घ्यायचं. दोन मिनिटं झाले हे झाकण ठेवलं होतं. बघा छानपैकी अंडे दिसायला लागले त्यामध्ये आणि आपली ग्रेव्ही पण खूप छान दिसायला लागली. आपण हे आता पलटी करून घ्यायचे या प्रकारे. अजून आपण दोन मिनिटं झाकण ठेवून देणार आहे. आपण आता दोन मिनिटं झाले झाकण काढून बघूया. बघा खूप छान झालाय anda masala आपला, अगदी व्यवस्थित झाला. आपण बंद करू आणि सर्व करून घेऊ. आता आपला anda masala तयार झालाय, खूप छान खायला लागतो आणि सकाळी नाश्त्याला एकदम घाईमध्ये आपण हा बनवू शकतो. आपण चपाती बरोबर, बाजरीच्या भाकरी बरोबर, अगदी पावासंग पण खूप छान लागतो. तर सकाळी नाश्त्याला आपण हे नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि चला तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.